राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न ही त्यांची मुलं. सीता, रामप्रभू वनवासाला गेले, वनवासाला गेले, रावणाने सीता पळवली. सीता पळवल्यानंतर तिला तिकडे लंकेमध्ये नेलं. लंकेत नेल्यानंतर तो लंकेचा रावण राजा, त्याच्याकडे सगळी लंका सोन्याची. कोणाकडे? रावणाकडे. आलंय तिथंच आलंय. म्हणजे लंका रावणाची ही सोन्याची, ही लंका सोन्याची कोणाची होती? रावणाची. लंका कोणाची होती? लंका कोणाची होती? कोणासाठी बांधली? हे तुम्ही ऐकलं का नाही ऐकलं? तुम्हाला कोणी सांगितलं का नाही सांगितलं हे मला माहित नाही, पण वेळ आला तर सांगून जाईल. ती लंका रावणाची होती. मग रावणाची लंका जर तो राजा होता तर रावण, राम प्रभूने रावणाला मारलं, राम प्रभूने रावणाला मारलं. मारल्यानंतर त्यांचा अंत्यविधी रावण रावणाचा अंत्यविधी झाला. मग त्यावेळेस किती सोनं दिलं असेल रावणाबरोबर? बोलत चला, किती सोनं दिलं रावणाबरोबर? त्याची तर लंका सोन्याची होती, चौदा चौकडे राज्य सोन्याची लंका. लंका एक घर नाही, एक ग्राम एक तोळा नाही, लंका सोन्याची होती. आता ती लंका आपल्यासारखी गावा एवढी असेल का? मग तुम्ही विचार करा, रावण मेल्यानंतर किती सोनं त्या रावणाबरोबर दिलं? ऐका, रावण मेल्यानंतर त्याचा अंत्यविधी ठरला. अंत्यविधी ठरल्यानंतर राम प्रभू त्या अंत्यविधीला तिथं हजर होते. तर राम प्रभू तिथं अंत्यविधीला होते. राम प्रभू, लक्ष्मण प्रभू आणि सीता माता. हा रामायणातला प्रसंग. ही अंत्यविधीला तिथं होते. तर रावणाच्या बायकोचं नाव काय? काय नाव? मंडो मंडो मंदोदरी. रावणाच्या बायकोचं नाव मंदोदरी. आता बाकीच्या तुमच्या गावात जसे वयस्कर लोक असतात ते म्हणतात बुवा आता म्हातारा मेलं, म्हाताऱ्याच्या तोंडामध्ये तुळशीचं पान घाला किंवा पानाचं विडा.
म्हाताऱ्याच्या कपाळाला एक रुपयाचं नाणं काहीतरी सोनं बिनं लावा म्हणतात का इकडे? आमच्या तिकडे करतात लोक. तर रा-, रावणाचं सुद्धा तसंच झालं. एका वयस्कर आजीने सांगितलं का बा रावणाच्या कपाळाला काहीतरी सोनं बिनं लावा. तर राजा होता ना, लंका सोन्याची आहे, तर त्यांनी सांगितलं लावा. मग एक दोन गेले, राक्षस गेले, त्यांनी खांबच उचलून आणला सोन्याचा. आता रावणाचाच आहे ना ते. मग ते आणलं तिथं ठेवलं. आता लक्ष्मण प्रभू जरा वाढव होते, त्यांनी सांगितलं ऐका, आता राम प्रभूंनी केलं काय? रामायणामध्ये कौशल्या मातेला राजा दशरथाने डोहाळे विचारले होते. रामायण ऐकलं का तुम्ही? रामायण, रामकथा. रा-, दशरथ राजाने कैकई मातेला डोहाळे विचारले होते. आपल्या इकडं महिलांना डोहाळे वेगळे लागतात, काही जणांना मिसरीचे डोहाळे लागतात, काही माती खाणं असे वेगळे प्रकारचे डोहाळे लागतात. पण कैकई मातेला डोहाळे दशरथ राजाने विचारले का कैकई तुला काय डोहाळे लागले? त्यावेळेस कैकई मातेचे डोहाळे ऐका. कैकई मातेने सांगितलं मला जे डोहाळे लागले ते कैकई मातेचे डोहाळे होते. कैकई मातेने डोहाळे सांगितले, घेईन धनुष्य मारीन रावणा, लंका विभीषणा देईल दान. घेईन धनुष्य मारीन रावणा, लंका विभीषणा देईल दान. काय डोहाळे होते? घेईन धनुष्य मारीन रावणा, लंका विभीषणा देईन दान. हे डोहाळे कौशल्या मातेला लागले. आणि मी एका अशाच कीर्तनकाराच्या मुखातून ऐकले, त्याने सांगितलं रावणाचा भाऊ विभीषण हा फक्त लंका सोन्याची होती म्हणून त्याला ती पाहिजे होती, त्याने रामाकडून मागून घेतली. रामावर त्याची भक्ती नव्हती, रामावर त्याची भक्ती नव्हती, त्याचा डोळा फक्त लंकेवरच होता. बरोबर आहे ना? लोभी होता, लोभी विभीषण लोभी होता असं त्या व्यक्तीचं म्हणणं आहे. त्या व्यक्तीचं म्हणणं जर तसं असेल तर मी त्याला पुरावा पुन्हा देईन.
तो जर लोभी असेल तर बिभीषण. आता जर बिभीषण लोभी होता तर रामायणाच्या अगोदर रामायण लिहून ठेवलं, केले रामायण रामाआधी, राम जन्माच्या अगोदरच रामायण लिहून ठेवलं, बरोबर आहे ना? केले रामायण रामाआधी, जसं रामायण तुळशीदासाने लिहून ठेवलं, राम जन्माला येण्याच्या अगोदर रामायण लिहून ठेवलेलं होतं. मग देवाला तसाच अवतार घ्यावा लागला, तसंच कार्य करावं लागलं का? जर आपण जर तसं लिहिलं नाही, तसं जर आपण नाही केलं तर पुढे येणाऱ्या समाजाचा, पिढीचा भरोसा साधू संतावर राहणार नाही. म्हणून रामप्रभूला जसं लिहून ठेवलं तसं रामप्रभूला ती कला, तसं वागणं, तसं करावं लागलं. मग बिभीषण हा रावणाचा भाऊ असताना सुद्धा तो लंकेत राहत होता. पण तुम्ही एक म्हणणं ऐकलं असेल का, जसं गांजाचा झाडाचा बाग लावला, गांजाचा बाग, गांजा माहिती ना, बम बोले, हा गांजाचा बाग लावला, दहा एकर बाग लावला, पण त्याच्यामध्ये एकच गा चंदनाचं झाड उगलं. चंदन माहिती ना, चंदन नाही, चंदन गुलाबाचं फुल, झेंडू. गांजाच्या बागामध्ये चंदनाचं झाड उगलं. लंका म्हणजे गांजाचा बाग आणि त्याच्या चंदनाचं झाड म्हणजे बिभीषण. गांजाने माणसाला बुंगी येते आणि चंदनाने सुगंध येतो. तसं त्या बिभीषण रूपी चंदनाचा सुगंध लंकेमध्ये होता. त्या चंदनाच्या झाडामुळे लंकेचा या ठिकाणी उद्धार झाला. काय, त्या चंदनाच्या झाडामुळे लंकेचा उद्धार झाला. आता बिभीषण जर लोभी असता तर त्याने रामायणाच्या अगोदर राम प्रभू तिकडे असताना आणि लंकेमध्ये राहून सुद्धा त्याने रामाचं नामस्मरण केलं नसतं. दिवस उगला का रावण या ठिकाणी शिवाची आराधना करायची आणि बिभीषण इकडे रामाची आराधना करायची. रावण हा शिवभक्त होता, रावण राक्षस नव्हता. रावण राक्षस नव्हता, हा ब्राह्मण होता, ब्राह्मण. रावण हा ब्राह्मण होता, राक्षस नाही. पण आपण ब्राह्मणाला सुद्धा राक्षस आपण म्हटलं.
रावण हा ब्राह्मण होता, राक्षस नाही. तर मग त्या ठिकाणी तो जर लोभी असता तर त्यांनी रामाचं भजन केलं नसतं, राम प्रभूला त्यांनी एवढं सांगितलं नसतं का रावणाच्या बीबील बाण मार म्हणजे तो कुंभक फुटल, तो कुंभक फुटल्यानंतर रावण मरेल आणि तो मेला म्हणजे मला लंका देऊन टाक. त्यांनी अगोदरच सौदा केला असता, निम्म तुला दे निम्म मला दे. लोभी लोक हेच करतात, अर्धा टक्का अर्धा टक्का होऊन जात. पण त्यांनी ते केलं नाही. त्यांनी रावणाला अगोदरच सांगितलं की दादा, तुझ्या रामप्रभूची पत्नी या ठिकाणी पळून आणली, ती स्त्री ती माता तू रामप्रभूला वापिस करून दे. पण रावणाने नाही ऐकलं, कारण रावणाचं कर्म ही तसंच होतं. रावणाला उद्धार करून घ्यायचा होता. रावणाने एकाचा उद्धार नव्हता करायचा, त्याला सगळ्या लंकेचा उद्धार करायचा होता. म्हणून रावणाने ते केलं नाही. आणि लोक म्हणतात रावणाने सीता पळून नेली, सीता पळून नेली, सीता पळून नेली नाही. रावणाने पळून नेली ती माया, रावणाने पळून नेली ती माया. आणि खरी सीता होती ती आपल्या आईकडे, म्हणजे जिथून सीता मातेचा जन्म झाला त्याच ठिकाणी सीता माता आपल्या आईजवळ गेली, म्हणजे धरणी मातेत गेली. आणि माया या ठिकाणी माया राम प्रभू संघ वनवासाला गेली. कोणी काही सांगितलं तरी चालेल, पण मी पुरावा दिल्याशिवाय जाणार नाही. रामायणातले पुरावे मी तुम्हाला देईन. एखादं म्हणलं हे कशा ते सुद्धा सांगेल. खरी सीता आपल्या आईकडे गेली आणि मायारूपी सीता हे रामप्रभू बरोबर वनवासाला गेली. मग ती सीता रावणाने पळून नेली. रावणाला या ठिकाणी उद्धार करायचा होता लंकेचा, म्हणून ती रावणा संघ बरोबर गेली. आता सीता मातेमध्ये सीता माता ही या ठिकाणी जमिनीची मुलगी, तिच्या शक्ती इतकी शक्ती होती की ती आज बी रावणाला मारू शकत होती, पण नाही नाही मारला रावणाला. कारण याच्या मागचं कारण आहे, काही गोष्ट झाली तिच्या मागे कारण राहत. सीता मातेने का मारलं नाही? पेटीमध्ये झाला जमिनीमध्ये. आणि असं करता करता सीतेने एकच ठरवलं का रामप्रभूशी विवाह झाला, रामप्रभूचं लग्न झालं, स्वयंवर झालं. आणि तदनंतर सीता माता आपल्या सासरी नांदायला आल्या. नांदायला आल्यानंतर एक दिवस जेवण करत असताना, जेवण करता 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 जेवायला बसायचं तर आपले सासरे म्हणजे दशरथ राजा, त्यांच्या ताटामध्ये खिरीचं जेवण होतं, खीर. खिरीचं जेवण असताना त्यांनी सीतेला खीर बनवायला लावली. सीतेने खीर बनवली, पण दशरथ राजा ताटावरती येऊन बसले. येऊन बसल्यानंतर त्यामध्ये त्या खिरीच्या वाटीमध्ये एक गवताची काडी पडली. कशाची काडी? गवत, तण, तणाची काडी त्यात पडली. आणि ती काडी पडल्यानंतर सीतेला असं वाटलं, आपण ती काडी काढावी तर खीर फेकून द्यावी लागेल, सासऱ्याला काय वाटेल. पण ते न करता सीतेने फक्त रागाने त्या काडीकडे बघितलं. रागाने त्या काडीकडे बघितलं. काडीकडे बघितल्यानंतर त्या काडीची खिरीमध्ये राख होऊन गेली. काय झालं? राख झाली. आणि बघता बघता दशरथ राजाचं लक्ष त्या सीतेकडे गेलं. ती गोष्ट दशरथ राजाला कळाली आणि जेवण झाल्यानंतर दशरथ राजा सीतेला भेटले. सीतेला भेटले आणि सीतेला सांगितलं, सीते मला एक सांग, तू त्या काडीकडे बघितल्यानंतर त्या काडीची राख झाली असं तुझ्याकडे काय? त्यावेळेस सीतेने सांगितलं, मला ते वरदान आहे, मी ज्याही व्यक्तीकडे क्रोधाने रागाने बघेल तो व्यक्ती जळून खाक झाल्याशिवाय राहणार नाही. मग तुम्ही सांगा, जर गवताच्या काडीकडे रागाने बघितलं तर त्या काडीची राख झाली, मग सीतेला मला सांगा, सीतेला रावणाला जाळता आलं नसतं का हो? रावणाला मारता आलं नसतं? रामाची काय गरज होती? काय एवढा खर्च करायची गरज होती? सेतू बांधायचा, ते वानर गोळा करायची, एवढं फिरायचं. सीतेने तिकडेच बघितलं असतं, रामाला येऊन बी दिलं नसतं. पण नाही, सीतेच्या सुद्धा मायेला सुद्धा असं करायचं होतं का लंकेमध्ये त्या राक्षसाचा उद्धार करायचा होता, म्हणून राम प्रभूला सेतू बांधून पलीकडे जावं लागलं. तोच रावण या ठिकाणी किती त्यांनी संपत्ती किती कमवली. राम प्रभूचा आपला विषय चालू होता, काय नेलं, एवढं कमवलं, सगळं सगळं तिथंच राहिलं. मग यांनी सांगितलं लक्ष्मण भैयाने का बुवा हे जे लंकेमध्ये जेवढं सोनं आहे हे मंदोदरीच आहे. आता आता मंदोदरीचं जरी होतं तर रावण कोणाचा पती होता? मग रावण मेल्यानंतर ती लंका कोणाला दिली होती? विभीषणाला दान दिली होती. मग आता बाकीच्यांनी सांगितलं का आता हे सोनं आहे, मग ते त्यांनी सांगितलं नाही नाही आता ही दान दिली, मग असं करा बुवा, हे नाही दान दिली, आता दानातलं जाऊ द्या, त्या सोडून नका देऊ. मग एक काम करा, मंदोदरीच्या गळ्यामध्ये सोन्याचा मणी आहे, सोन्याचा मणी दान दिलेली वस्तू तिच्यातून पुन्हा दान देता येत नाही. लंका दान दिली त्याच्यातून सोनं देता येत नाही, दान दिलेली आहे. मग मंदोदरीच्या गळ्यामध्ये तिच्या पोथीमध्ये सोन्याचा मणी आहे, तो रावण रावणाने घातलेला होता. लग्न झालं त्यावेळेस मंगळसूत्रात तो रावणाने तो घातला होता. मग लक्ष्मणाने सांगितलं, तो जर रावणाने तिला मंगळसूत्र घातलं, तो मणी सोन्याचा होता, तो रावणाचा होता. मग रावणाने कुठे बनवला होता? लंकेमधल्या सोन्याचाच तो मणी बनवलेला होता. मग तो मणी सुद्धा कसा चालेल? ते सुद्धा लंकेतलं सोनं आहे आणि ती लंका दान दिलेली आहे बिभीषणाला. मग ते सोन्याचा मणी सुद्धा कसा चालेल? मणी सुद्धा रावणाच्या डोक्याला किंवा तोंडात लावून दिला नाही. मग रामप्रभूंनी सांगितलं, हे सगळं दान दिलेलं आहे. मंदोदरीच्या गळ्यामध्ये जे सोनं आहे ते सुद्धा लंकेतल्या सोन्याचाच एक भाग आहे, ते सुद्धा दान देता येणार नाही दत्ता भाऊ. तर मग रामप्रभूने सांगितलं, यांना तशी मुक्ती मिळणार नाही, म्हणून याच्या मुखामध्ये तुळशीच पानाचा विडा घाला, तेव्हा त्याला मुक्ती मिळेल. म्हणजे रावणाने एवढं कमवलं तरी रावणाबरोबर काहीच आला नाही. तेव्हा तुमच्या आमच्याची काय?